नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 7, मराठी भाषेच्या संदर्भात ज्ञानाचे प्रतिरूपण वापराची कार्यपद्धती. आशयाला अनुरूप विद्यार्थ्यांच्या सामाजिक, सांस्कृतिक व भौगोलिक परिसराचा विचार करून तुम्ही ज्ञानाच्या प्रतिरूपणाची योग्य पद्धतीने निवड, मांडणी व हाताळणी करण्यावरच ज्ञानाच्या प्रतिरूपणाची उपयुक्तता व कार्यक्षमता अवलंबून असते. त्यामुळे तुम्ही जे ज्ञानाचे प्रतिरूपण निवडणार त्याबाबत काही काळजी घ्यावी लागते. त्याबाबतच्या मार्गदर्शक तत्त्वांचा अभ्यास आशययुक्त अध्यापन पद्धतीच्या मूलभूत पुस्तिकेत आपण सविस्तर केलाच आहे. मराठीच्या संदर्भात त्या तत्त्वांचा विचार आता आपण करूया. ज्ञानाचे प्रतिरूपण म्हणजे चिन्ह किंवा शब्दांचा वापर, संकल्पनेची गुणवैशिष्ट्ये व पातळी यांचा ज्ञानाच्या प्रतिरूपणामध्ये विचार व ज्ञानाच्या प्रतिरूपणाची संकल्पना उतरंडी वापर करा याची कार्यपद्धती. संकल्पनांचे दोन प्रमुख प्रकार असतात, एक मूर्त संकल्पना, एक अमूर्त संकल्पना. उदाहरणार्थ खुर्ची, टेबल ही मूर्त संकल्पनेची तर देशभक्ती ही अमूर्त संकल्पनेची उदाहरणे आहेत. मराठी विषयात अशा अनेक अमूर्त संकल्पना आपणास शिकाव्या लागतात. उदाहरणार्थ देशप्रेम, मातृप्रेम, राग, क्रोध, मत्सर, निष्ठा ही त्यांची उदाहरणे होत. त्यामुळे शब्द हे मराठीसाठीच्या ज्ञानाच्या प्रतिरूपणाचे प्रभावी साधन आहे हे लक्षात ठेवावे. एखादी संकल्पना स्पष्ट करण्यासाठी आपण ही ज्ञानाची प्रतिरूपणे वापरतो किंवा उदाहरणे घेतो. त्यामध्ये त्या संकल्पनेची सर्व गुणवैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे. काही वेळेस ती नसतील तर जाणीवपूर्वक त्या त्या ज्ञानाच्या प्रतिरूपणाचा मूळ संकल्पनेशी असलेला संबंध स्पष्ट करावा लागतो. शिवाय जर संकल्पनेचा अन्य संकल्पनेशी संबंध असेल तर तोही स्पष्ट करावा लागतो. व्याकरणातील प्रयोगामधील भावे प्रयोग शिकवायचा असेल तर त्यांची वैशिष्ट्ये, व्याख्या सांगून ते त्या त्या उदाहरणाला कशी समर्पक लागू पडतात हे स्पष्ट करावे लागते. याचबरोबर मुख्य संकल्पना व उपसंकल्पना शिकविण्यासाठी उतरंड या ज्ञानाच्या प्रतिरूपणाच्या संकल्पनेचा वापर पुढीलप्रमाणे करता येईल. उदाहरणार्थ इथे बघा, प्रयोग दिलेला आहे. त्यामध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग आणि मिश्र म्हणजे संकर असे चार प्रयोग दिलेले आहेत. कर्तरी प्रयोगामध्ये सकर्म कर्तरी आणि अकर्म कर्तरी. कर्मणी प्रयोगामध्ये प्रधान कर्तृत्व कर्मणी, शक्य कर्मणी, प्राचीन कर्मणी म्हणजे पुराण, समापन कर्मणी आणि नवीन कर्मणी म्हणजे कर्मकर्तरी.
भावे प्रयोगामध्ये दोन उदाहरणे आहेत, एक सकर्म भावे, एक अकर्म भावे. आणि मिश्र संकर प्रयोगामध्ये तीन उदाहरणे येऊ शकतात. कर्तृ कर्म संकर, कर्मभाव संकर, कर्तृभाव संकर याप्रमाणे. आता पाहूया आपण बोधात्मक आराखड्याचा वापर कसा करायचा. मराठी गद्य व पद्य वेचातील प्रवास वर्णन, आत्मचरित्रे व ऐतिहासिक कथा, कादंबऱ्या व नाट्यांच्या वर्णनात घटना, स्थळे यांची माहिती ही भाषा सौंदर्यास एवढीच महत्त्वाची असते. उदाहरणार्थ, इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील मी जालन्याच्या शाळेत जातो हा रुस्तम अचलखांब यांच्या पाठ्यवेचातील मानेगाव ते जालना येथील वसतिगृहाच्या पर्यंत जाण्याचे रस्त्याचे वर्णन लेखकाने केलेले आहे. मानेगावच्या पांदीतून आम्ही वाट धरली. चालता चालता मागं मागं वळून पाहायचो. गाय वर हात करून तू जा असं म्हणायची, माय हात वर करून जा असं म्हणायची. पांदी मागं टाकली आणि बरड चढलो. पुढे मग नागमोडी रस्त्यावरून 4 कोसच अंतर आम्ही चाललो. रस्त्यावरच एक भलं मोठं झाड बघितलं आणि तिथं आम्ही समद्यांनी विश्रांती घ्यायचं ठरविलं. पुन्हा जालन्याची वाट धरली. तिसरा पहार होत चालला. जालनाजवळ येऊन लागलं. लाल कौलारू घरं, मोटारी, फटफट्या आणि रंगीबेरंगी कापडं घातलेली पोरं सायकलीवरून धावताना दिसू लागली. जुन्या जालन्यात मोरोंडा मोहल्ल्याला लागून मोठ्या बंगल्यात बोर्डिंग होती. त्या प्रवासाची सबंध बोधात्मक आराखडा निर्माण होण्यासाठी नकाशा, छायाचित्रे ह्यांचा उपयोग करता येईल किंवा नकाशाचे स्पष्टीकरण करता येईल. या ठिकाणी मानेगाव ते जालना अंतर 5 कोसपर्यंत साधारण 24 किलोमीटर अंतर होय. ह्यासाठी 1 किलोमीटर अंतराचा अंदाज घेण्यास विद्यार्थ्यांची मदत करावी लागेल. उदाहरणार्थ, आपल्या शाळेच्या मारुतीच्या मंदिराचे अंतर हे 1 किलोमीटर आहे. त्यांच्या 24 पट अंतर मानेगाव ते जालना शहर आहे. तुम्हाला मारुतीच्या मंदिरापासून येथे येण्यास किती वेळ लागतो? 10 ते 15 मिनिटे. मग 240 ते 360 मिनिटे म्हणजे 4 ते 5-6 तास सतत चालणे. एवढे अंतर सतत चालताच येणार नाही, म्हणून त्यांनी मवाच्या झाडाखाली थोडी विश्रांती घेतली होती आणि पुन्हा दुपारी चालून चालून थकल्यामुळे त्यांनी दुपारी भोजन केलं. थोडी विश्रांती घेतल्यावर पुन्हा चालू लागले. हे 6 तास पायी चालल्यावर जालना शहर बोर्डिंग आले. अशा रीतीने बोधात्मक आराखडाही शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून देणे गरजेचे आहे.
ज्ञानाच्या प्रतिरूपणामधील घटना व कृतीसंबंध महत्त्व. मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती शिकवण्यासाठी एक नाम, दोन सर्वनाम यासारख्या सुरुवात करून त्यानंतर अव्यय शिकवावे. त्याचप्रमाणे पत्रलेखनाचा कृतिक्रम शिकविताना अनुक्रमे 1 पत्ता व दिनांक, 2 संबोध, 3 मायना किंवा मुख्य भाग यात मुद्दे उपमुद्दे येतील, 4 समारोप आणि शेवटी 5 पाठविणाऱ्याची सही. या कृतिक्रमाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. घटनेचा क्रम स्पष्ट करण्यासाठी आपण इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील लाल चिखल हा भास्कर चंदनशिवे यांच्या पाठ्यवेच्यातील एक परिच्छेद घेऊया. येथे कृतिक्रमाला घटनाक्रमाला ठळकपणे स्थान दिलेले असते. म्या फिरून फिरून आखरीला कोपऱ्यात जागा हेरली. पिसवीतलं धोतर काढलं अन् लांबून पसरून टाकलं. त्यांच्यावर दोन चार दगडं वजन म्हणून ठेवलं. आबा अन् माय हिथं बसल्यात अन् आपली जागा? पुन्हा माझी नजर सांद हुडकीत फिरायली. म्या पुन्हा एकदा समदीकडं नजर टाकली. एक मोकळी जागा हेरून तिथंच दप्तर टाकलं अन् पलीकडं मेख ठोकणाऱ्या माणसाला म्या हटकिलं. जवळ जात विचारलं, मामा, ही जागा खुली आहे? ह्यानं कोणकोणत्या घटना किंवा कृती घडल्या व त्या कोणत्या क्रमाने घडल्या हे फलकावर लिहून स्पष्ट करता येईल किंवा असाही प्रश्नही विचारता येईल. मुलांच्या पूर्वज्ञानाच्या ज्ञानाच्या प्रतिरूपणासंदर्भातील विचार पाहूया. पुन्हा आपण लाल चिखल या इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील उदाहरण घेऊ. लाल चिखल या पाठात आठवडे बाजारात भाजीपाला विकण्यासाठी आलेल्या शेतमजूर मुलाला योग्य भाव मिळाला नसल्यामुळे आलेल्या नैराश्याचे चित्रण ग्रामीण निवेदन शैलीत केलेले आहे. हा पाठ शिकविताना विद्यार्थ्यांना आठवडे बाजार कसा असतो त्याविषयीचे पूर्वज्ञान असणे आवश्यक असते. असे पूर्वज्ञान नसल्यास आठवडे बाजाराची संकल्पना व्यवस्थित स्पष्ट करून सांगावी. उदाहरणार्थ, ग्रामीण भागातील पंचक्रोशीतील मोठ्या गावी दर 8 दिवसांनी एकदा भाजीपाला, तेल, मीठ, मिरची, किराणा आदी जीवनावश्यक वस्तूंची खरेदी विक्रीचे व्यवहार होण्याची नियमित ठिकाणे असतील. त्या ठिकाणी पंचक्रोशीतील खेड्यातीलच लोकांची काही भाजीपाला व शेतीमालाची विक्री करणारी छोटी छोटी दुकाने असतील. ही पूर्वज्ञानात्मक माहिती सांगणे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असते. मराठीतील स्वर, स्वरादी व व्यंजने शिकवायचे असल्यास प्रथम विद्यार्थ्याला मराठी वर्णमाला माहीत आहे याचीही चाचपणी करावी लागेल. जर ही माहिती नसेल तर अ ते ज्ञ पर्यंतचे वर्णमाला सांगून नंतर स्वरादी आणि व्यंजने शिकवावी. ज्ञानाच्या प्रतिरूपणासंदर्भात तार्किक व मानसशास्त्रीय विचार. विषयाचे संघटन तार्किक व मानसशास्त्रीय अशा दोन पद्धतीने करता येते. तार्किक संघटन प्रामुख्याने वैचारिक निबंधासारख्या आशयाला उपयुक्त ठरते. तेथे तर्कसंगती, कार्यकारण भाव, अवगामी पद्धतीचा उपयोग करावा लागतो. यासाठी इयत्ता नववीच्या पाठ्यपुस्तकातील भारतीय लोकांचा व्यापार हा लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांचा स्वदेशीचा पुरस्कार आणि समाजाच्या आळशी किंवा देववादी वृत्तीवर टीका करणाऱ्या लेखात भारतीय लोकांच्या गरिबीची, दारिद्र्याची, निरुद्योगाची कारणे सांगितलेली आहे. सांप्रत भारतीय लोक दरिद्री होत चालले आहेत व त्यांस रोजगार धंदा नाही. याचे कारण मला असेही दिसते की या लोकांचा व्यापार अगदी बुडाला. इंग्रज व दुसऱ्या देशातील लोक फार शहाणे होऊन या लोकांस सर्व जिन्नस पुरवितात आणि हे मुकाट्याने स्वस्ताईमुळे खरेदी करतात. वरील तार्किक विचार स्पष्ट करताना शिक्षक सद्यस्थितीतील गरिबीची व दारिद्र्याची कारणे आळस, कामातील सातत्य, सामूहिक काम करण्याची तयारी नसणे, जातीय व धर्मीय उच्चनीचता, देवभोळेपणा, अंधश्रद्धा इत्यादी उदाहरणे सांगतील. मानसशास्त्रीय संघटन हे ज्ञानाकडून अज्ञानाकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे किंवा उद्गामी पद्धतीनुसार केले जाते. यासाठी आपण इयत्ता सहावीच्या ठोकळ्याचे चित्र हा यम. गो. जोशी यांच्या कथेतील एक वेचा पाहूया. दोन टोल वाजले. तिसरा तास सुरू झाला. ड्रॉइंगचे मास्तर वर्गात शिरले. मुलांनी पुस्तके मिटून पिशव्या ठेवली. ड्रॉइंगच्या वह्या बाहेर काढल्या. मास्तरांनी पेन्सिली वाटल्या. काही पेन्सिलींची टोके मोडली होती. चाकू घेऊन मुले तासू लागली. ठोकळ्याचे चित्र काढण्यास सांगितले. मग एका मुलाने दुसऱ्याच पोपटाचे सुंदर चित्र काढले. त्याची तक्रार दुसऱ्या विद्यार्थ्याने मास्तरांकडे केली. पण मास्तरांनी दत्तू सानेला खुर्चीवर बसवून त्याच्या चित्राचे कौतुक केले. या कृतीमुळे मास्तरांनी एकाच दगडात दोन पक्षी याप्रमाणे शिक्षा व प्रोत्साहन दिले. जर केवळ प्रोत्साहन दिले असते तर सर्व विद्यार्थी त्यांना नंतर ठोकळ्याच्या किंवा इतर चित्राऐवजी पोपट, चिमणी, फुलं अशी चित्रे काढली असती. तेव्हा दत्तूने त्या चित्रातील व आपली स्वतःची चूकही मान्य केली आणि सांगितले, हेच चित्र जर मी सगळं घरी काढलं असतं आणि तासाच्या सुरुवातीला अगर तास संपल्यावर तुम्हाला दाखवलं असतं तर ते चांगलं झालं असतं. आपण ठोकळ्याचं चित्र काढायला सांगितल्यावर मी शिस्त व म्हणून ठोकळ्याचं चित्र काढायला पाहिजे होतं. अशाच प्रकारचे एक उदाहरण शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील प्रसंगाचे देता येईल.
शिक्षक त्याच वर्गात मागे घडलेल्या प्रसंगाचा उल्लेख करतात. स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला राष्ट्रभक्तीपर गाणी गोळा करून सादर करण्यास सुचविले होते. पण तुम्ही तसे न करता नाट्यवेचे संकलित करून नाट्यीकरण सादर केले. ही कल्पना उत्तम म्हणून मी तुमचे कौतुकही केले होते. त्याचप्रमाणे या पाठातही प्रसंग आलेला आहे. त्यावेळी आपल्या वर्गनायकांनी दबक्या आवाजात का होईना सांगितले, सॉरी सर, आम्ही नाट्यीकरण सादर करतो आहोत. म्हणून आज्ञाधारकपणे व आज्ञेचे पालन न करता इतर कोणतीही चांगली गोष्ट केली तरीही ती कौतुकास पात्र ठरेल, पण आज्ञापालनाचा पर्याय म्हणून कदाचित होणारही नाही. ज्ञानाच्या प्रतिरूपणाची कार्यक्षमता पाहूया. ज्ञानाच्या प्रतिरूपणाची कार्यक्षमता म्हणजे परिणामकारकता ही आदान म्हणजे इनपुट आणि प्रदान म्हणजे आउटपुट यावर ठरते. कमीत कमी आदानात जास्तीत जास्त प्रदान होत असेल तर असे ज्ञानाचे प्रतिरूपण हे कार्यक्षम समजले जाते. यासाठी आपण इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील एक अपूर्व संध्या हा न. वि. गाडगीळ यांचा वेचा पाहूया. हे शिकविण्यासाठी आपण एक शाब्दिक वर्णन व दोन चित्रे आणि तीन व्हिडिओ फिल्म दाखवू शकतो. व्हिडिओ फिल्मद्वारे मंदिरे, समुद्र व इतर संकल्पनांची चित्रे दाखवणे केव्हाही चांगले, पण त्यासाठी जास्तीत जास्त आदान द्यावे लागते. म्हणून त्यांना पर्याय म्हणून शाब्दिक वर्णन आणि चित्रे या दोन्ही ज्ञानाच्या प्रतिरूपणाचा वापर करून कार्यक्षमता की शिक्षक म्हणून वाढवतील. प्रतिरूपणाची अर्थ लावण्यासंदर्भात मुलांना कसे प्रोत्साहित कराल? प्रतिरूपणाचा अर्थ लावण्यासाठी इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील कोंडवाडा ह्या दया पवार यांच्या कवितेतील शिळेखाली हात हंबरडा, जन्माची कैद, मनामनाच्या बेड्या हे शब्द म्हणजे प्रतीक आहेत. या शब्दांच्या प्रतिमांच्या अर्थ लावण्यासाठी म्हणजे गोळा करणे. शिळा या शब्दाचा अर्थ मोठा दगड. तो हातावर धरला तर त्याची किती प्रचंड वेदना होईल. आपले बोट जरी चिमटले तर आपण आई गं असं किंचाळतो, हंबरडा फोडतो, म्हणजे वेदनेची जाणीव विद्यार्थ्यांना निर्माण होते किंवा करावी लागते. पण इथे शिळेखाली हात रुतला तर तरी हंबरडा फोडलेला नाही. त्याच्या किती सहनशक्तीला सहनशक्ती आहे. मग ही शिळा कुठली होती? तिच्याखाली रुजलेला हात कोणाचे प्रतीक आहे? याचा प्रतिकात्मक अर्थ काय असेल? अशा प्रकारे अनेक प्रश्न विचारून आणि अर्थ लावून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावे. घटक 8, प्रतिरूपण निष्पत्ती. आपण वापरलेले प्रतिरूपण विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, आशयाच्या दृष्टीने आणि समयसूचकतेच्या दृष्टीने कितपत उपयुक्त ठरेल किंवा नाही याचे मूल्यमापन व पडताळा घेण्यासाठी, मूळ कल्पना स्पष्ट झाली का ते ठरविण्यासाठी प्रतिरूपण निष्पत्तीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, अभंग संस्कार इयत्ता 9वीतील गो. नी. दांडेकर यांच्या पाठ्यवेच्यातील भक्ती ही संकल्पना समजावून सांगण्यासाठी तुम्ही जी उदाहरणे दिली, स्पष्टीकरण केले, दृष्टांत दिलेत ते समजले किंवा नाही हे पाहण्यासाठी पुढीलप्रमाणे निष्पत्ती, मूल्यमापन किंवा पडताळा घेता येईल. प्रश्नरूपाने 1. मीरेची भक्ती कोणाबरोबर होती? उत्तर आहे कृष्णाबरोबर. प्रश्न 2, भक्ती आणखी कोणाकोणाबरोबर केली जाते? उत्तर आहे देशावर, आईवडिलांवर, माणसांवर, देवावर, ज्ञानावर, शक्तीवर अशी अनेक उदाहरणे विद्यार्थ्यांनी सांगितल्यास ती प्रतिरूपणाची निष्पत्ती योग्य प्रकारे झाली आहे असे आपण समजावे. तसेच आकृत्या, नकाशे, दृष्टांत, उदाहरणे, आराखडे हे स्पष्टीकरण ह्याद्वारे वापरलेले ज्ञानाचे प्रतिरूपण हे मूळ ज्ञानाशी कसे लागू पडते हेही सांगावे लागेल. उदाहरणार्थ, बगळा हा इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील वेचा शिकवताना प्रतिरूपणादाखल बगळ्याचे चित्र दाखविले आणि स्पष्टीकरण केले असल्यास विद्यार्थ्यांना पुन्हा शहामृगाचे चित्र दाखवल्यास त्याला बगळ्याची व शहामृगाची तुलना करता यायला हवी. त्याचप्रमाणे अभंग संस्कार यामधील प्रतिरूपणाबाबत पुढील उदाहरणादाखल निष्पत्ती लावता येईल. मनूला भक्तिमार्गाला न्यायचे, मग हा मार्ग कुणाचा, संतांचा की मीरेचा? पण तिची भक्ती देवापेक्षाही मातृभूमीवर असाही त्याचा हेतू होता. त्यात ते यशस्वी झाले काय? मनूच्या वडिलांचा उद्देश सफल झाला का? या असे प्रश्नही विचारून आपणास ज्ञानाच्या प्रतिरूपणाची निष्पत्ती ठरविता येईल. पाठाचा सारांश पाहूया. मराठी भाषा व वाङ्मयाचे अध्यापन करताना शिक्षकाकडे विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो. त्यांची जाणीव ज्ञानाच्या प्रतिरूपणामुळेच प्रभावी होते. रसिकता आत्मविष्कार, वाङ्मय अभिरुची, कल्पनाशक्ती इत्यादींच्या विकासाला चालना देखील ज्ञानाच्या प्रतिरूपणामुळे मिळते. मुळातच भाषा साकारण्याची प्रक्रिया प्रदीर्घ गुंतागुंतीची असते. भाषेद्वारे मानवी समूहाचे सामाजिक व सांस्कृतिक प्रतिबिंब सुस्पष्ट होत असते. मराठी भाषा म्हणून अध्यापन करताना पद्य, गद्य व व्याकरण हे भाग आपण आपल्या सोयीसाठी म्हणून स्वीकारलेले आहेत. गद्य, पद्य व व्याकरण अशी तटबंदी येथे अपेक्षित नाही. वाङ्मय साहित्याबरोबरच कवी व लेखक यांची सविस्तर माहिती शिक्षकांनी देणे अपेक्षित आहे. आशयाचे वर्गीकरण प्रामुख्याने दोन प्रकारे केले जाते. एक, निर्देशात्मक ज्ञान. दोन, कार्यात्मक ज्ञान. निर्देशात्मक ज्ञानाच्या वस्तू, घटना, संकल्पना, तपशील किंवा माहिती यांचा समावेश केला जातो. थोडक्यात निर्देशात्मक ज्ञान हे मेंदूमध्ये मानसिक चित्रे किंवा चिन्हे अशा स्वरूपात साठवले जाते. तर कार्यात्मक ज्ञान आपण वेगवेगळ्या कृती अथवा क्रियांमध्ये कशी कार्यवाही करावी याची नियमावलीबद्धता मेंदूत तयार होते. अशा प्रकारे कोणताही आशय शिकवण्यापूर्वी तो कोणत्या स्वरूपाचा म्हणजे ज्ञानात किंवा आशयात येतो हा निर्णय आपणास घ्यावा लागतो. याकरिता मराठीचा अध्यापक म्हणून पुढील प्रश्न मी स्वतःलाच विचारावेत. एक, प्रश्न 1, पाठ्यक्रमाच्या आशयाचे स्वरूप कोणत्या प्रकारचे आहे? पाठ्यक्रमाच्या आशयातील महत्त्वाचे मुद्दे कोणते? त्यातील प्रमुख संकल्पना कोणत्या? आणि तिसरा प्रश्न आहे, वरील प्रमुख मुद्द्यांचा अध्यापनातील क्रम कसा असावा? ज्ञानाच्या प्रतिरूपणाचे प्रमुख दोन स्रोत आहेत. एक, अंतस्थ स्रोत. दोन, बाह्य स्रोत. बाह्य स्रोतांमध्ये पाठ्यपुस्तके, शिक्षक निर्देशिका, पुस्तिका, कार्यपुस्तिका, मार्गदर्शिका, तक्ते, आराखडे, ध्वनिफिती, चित्रफिती, आकाशवाणी व दूरचित्रवाणी, शालेय परिसरातील वातावरण आदींचा समावेश होतो. तर अंतस्थ स्रोतांमध्ये हे शिक्षकांचे स्वतःचे असून ते शिक्षकांच्या व्यासंगावर अवलंबून असते. वाचन, लेखन, चिंतन, निरीक्षण, अनुभव, प्रवास, सत्संग या इत्यादींच्या आधारे निर्माण करता येते. एकाच प्रकारच्या मराठी पाठ्यघटकाच्या आशयासाठी वेगवेगळी ज्ञानाची प्रतिरूपणे निवडणे उपयुक्त ठरते, पण ते अशक्य आहे.
त्यापैकी कोणकोणते ज्ञानाचे प्रतिरूपण वापरणे अधिक संयुक्त व लाभदायक होईल यासाठी अंतिम निवड शिक्षकांनी करावयाची असते. हे ज्ञानाचे प्रतिरूपण निवडताना विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सोपे, त्यांच्या पूर्वज्ञानाशी संबंधित व विद्यार्थ्यांच्या ज्ञानाशी सुसंगत असायला हवी. ज्ञानाच्या प्रतिरूपणात चिन्हे, शब्द, बोधात्मक आराखडा, घटना यांचा समावेश होतो. आशय घटकांसंदर्भात वापरलेले ज्ञानाचे प्रतिरूपण कितपत उपयुक्त ठरले किंवा नाही हे पाहण्यासाठी, पडताळा घेण्यासाठी ज्ञानाच्या प्रतिरूपणाची निष्पत्ती घेणे आवश्यक आहे. पाठातील पारिभाषिक शब्द पाहूया. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक, मानसशास्त्रीय ज्ञानात्मक दृष्टिकोन, आशय, शहाणपण, विद्याशाखा, बोधात्मक आराखडा, निष्पत्ती. अनुधावन कृती दिलेले आहेत आणि अधिक वाचनासाठी आवश्यक असणारी पुस्तकेसुद्धा इथे दिलेली आहेत. धन्यवाद.